नमस्कार मंडळी, मी टिटवाळ्यामधून जो पिसा डॅम आहे तो पिसा डॅममधून मी येत होतो. आता हा मी नाशिक रोडला आहे. हा डायरेक्ट मुंबईला रोड जातो सरळ आणि इकडे नाशिकला रोड जातो. हे आपले दादा भेटलेत. इथं तुम्ही बघू शकता, न्याय हवा भ्रष्टाचाराविरोधी हक्काचा लढा, मंत्रालयावर मोर्चा व पायी प्रवास. हे दादा जालन्यावरून आलेत. आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत आणि कुठून जालन्यावरून ते बोलतात, जालन्यावरून आलो आहे आणि कधी निघालेत ते, कशासाठी त्यांचा प्रवास चालू आहे ते आपण बघूया. आपण त्यांनाच विचारूया. दादा, तुमचं सर्वप्रथम नाव सांगा.
माझं नाव लक्ष्मण कारभारी खरात, राहणार दही अंतरवाली आहे.
अच्छा, तुम्ही कुठून निघालात आता?
तर आम्ही जालन्याहून निघलो कलेक्टर ऑफिसहून डायरेक्ट.
अच्छा, ओके. मग तुमची मागणी काय आहे?
जे आमची मागणी फक्त गोरगरिबाला न्याय भेटावा.
अच्छा,
न्याय म्हणजे ना काही देऊ शकतच नाही ना. हे लोकांनी आजपर्यंत एवढा 70-80 विहीर आली, एके बी गोरगरिबाला नाही. ज्याच्याकडे 20 एकर जमीन आहे त्याला विहीर देते, घर देते, गाय कोठा देते सर्व.
माझा तुम्ही जालन्यावरून कधी निघालात?
जालन्याहून आम्ही 27 तारखेला निघालेले.
27 तारीख.
हां हां, 7 हा 12 दिवस झाले.
आज किती? 7 तारीख आहे, म्हणजे 70, 28, 29, 30, 31, आज 12 दिवस झाले. मग हे मंत्रालयामध्ये तुम्ही कधीपर्यंत पोहोचणार?
मंत्रालयाला आम्ही तरी बी 2-3 दिवसात जाऊ शकतो तरी बी.
अच्छा, 2-3 दिवस. मग तुम्ही जेवण बिवण वगैरे, तुम्हाला भूक वगैरे लागलं तर कसं काय तुम्ही मॅनेज करता?
हां हां. काही लोक आम्हाला रस्त्याने मदत बी करते, नाही केली तर आम्ही आमच्या स्वतःच्या पैशाने.
अच्छा, स्वतःच्या पैशावरती.
हां,
मग आता हे मंत्रालयामध्ये तुम्ही डायरेक्ट मंत्रालयाच्या गेटवरती जाणार की कसं काय?
तर हा डायरेक्ट आम्ही गेटवरती जाणार आहे मंत्रालयाला.
अच्छा, ओके. मंडळी, तुम्ही बघू शकता इथं तुम्ही जरा इथं दाखवा सर, न्याय हवा भ्रष्टाचाराविरुद्ध हक्काचा लढा, मंत्रालयावर मोर्चा व पायी प्रवास, दिनांक 27/5/2025 ते शेवटपर्यंत, मौजे आंतरवाली दाई, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथील ग्रामपंचायत कार्यालयात अंतर्गत विविध योजनाची झालेली बोगस कामे यांचा तपशील तुम्ही इथं बघू शकता मंडळी. जलविकास मिशन, सार्वजनिक शौचालय योजना, अहिल्यादेवी सिंचन विहीर योजना DPPD मार्फत, त्यानंतर बोगस पानंद रस्ते योजना शासन स्तरावर गावामध्ये मंजूर झालेल्या आहेत. त्याच्यानंतर तुम्ही इथं पण बघू शकता दलित वस्ती सुधार योजना, घरकुल योजना आणि खालच्या साईडला तुम्ही मंडळी बघू शकता मोर्चा प्रमुख प्रवास करते लक्ष्मण कारभारी खरात हे आहेत आणि नितीन कल्याणराव बरसाले हे आहेत. म्हणजे त्यांचं म्हणणं एकच आहे, हा जेवढा गावामध्ये भ्रष्टाचार होतोय त्या भ्रष्टाचाराविरुद्ध हा मोर्चा चालला आहे. तर मंडळी, मला वाटतं या लोकांना तुम्ही सपोर्ट जर केलात तर तुमच्याकडे देखील हा पूर्ण जे हा इथे यांच्याकडे जसा भ्रष्टाचार होतोय तसा महाराष्ट्रभर भ्रष्टाचार हा होतोय. माझ्या गावात देखील भ्रष्टाचार होतोय. इथं जे खरोखर ह्यांना तुम्ही सपोर्ट जर केलात, मला जर सपोर्ट केलात, माझ्या गावात काय तुमच्या गावात देखील मी पोचण्याचा 100% प्रयत्न करेल. अजून काय तुम्ही सांगू शकता सरकारला?
सरकारला ना फक्त गोरगरिबाला स्कीम द्यायच्या नसल्या तर तुम्ही आणू नका ना, देऊ नका आम्हाला.
बरोबर.
हा, देऊ नका.
तुमच्या गावामध्ये किंवा वाडीमध्ये किंवा तालुक्यामध्ये आमदार कोण आहेत?
आमदार आमचे हिकमतदादा उढाण आहे, पण ना ते आता नवीनच झालेले आमदार आहेत.
अच्छा, पहिले कोण आमदार होते?
राजेश टोपे होते ते.
अच्छा, राजेश टोपे तुम्हाला भेटलेलं का किंवा त्यांच्यापर्यंत तुम्ही ही जी हे मोर्चा तुम्ही ग्रामपंचायतवरती काढला होता का पहिला?
पहिला मी जिल्हा परिषदवर ते माहिती अधिकार टाकला होता.
अच्छा.
त्या टायमाला आम्हाला शिव मॅडमनी त्या 10 विहिरी मंजूर करून दिल्या.
अच्छा.
हा, पण ना ते आता 10 विहिरी त्या चोरी कुठे गेल्या त्याचा आता तपास लावणं शक्य आहे आम्हाला.
अच्छा, ओके. दादा तुम्ही काय सांगू शकता?
काही नाही, शासन जे जे विविध योजना राबवतंय ते गोरगरिबापर्यंत पोहोचायला पाहिजे, कारण की ज्याच्याकडे आहे तो तो काही करू शकतो, पण जो सर्वसामान्य आहे त्याच्यापर्यंत या योजना पोहोचाव्या.
बरोबर. बरोबर. अच्छा.
आणि हे आमच्या गावचाच लढा नाही आहे, हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामपंचायत लढा आहे.
बरोबर.
का आपला भारत देश जो आहे ना, हा कृषीप्रधान देश आहे.
बरोबर.
आपण ओळखतो कृषीप्रधान देशासाठी, आणि कृषीची सुरुवात ही ग्रामीण भागापासून होते, ग्रामपंचायतपासून होते.
बरोबर. बरोबर. बरोबर.
ग्रामपंचायत सुधारली तर देश सुधारायला जास्त वेळ लागणार नाही. आणि माझं प्रत्येक प्रसारमाध्यमाला याची विनंती आहे की प्रत्येकापर्यंत हे मॅसेज पोहोचला पाहिजे, मुख्यमंत्र्यापर्यंत, प्रधानमंत्र्यापर्यंत हा मेसेज पोहोचला पाहिजे.
बरोबर.
आपला देश जर भ्रष्टाचार मुक्त झाला तरी सर्वसामान्य माणूस लवकरात लवकर चांगले जीवन जगू शकते, अशी माझी मनापासूनची इच्छा आहे की सर्वसामान्याला न्याय भेटलाच पाहिजे.
मंडळी मी तुम्हाला एकच
जे पांदन रस्ते असते, एरीचे कामं असते, ते हे लोक पुन्हा मागासवर्ग लोकांना कामाला सुद्धा लावित नाही तिथं, मंजुरी म्हणून सनी देत नाही.
बरोबर.
ना आज आमच्या गावातले लोक बघा टोटल बाहेरगावाला कामाला गेलेले.
बरोबर.
हे लोकांना आम्हाला आजपर्यंत कामच अख्ख्या 10 वर्षात काम नाही दिलेले शासन.
शासन राबवतोय की गावातल्या व्यक्तीला गावातच रोजगार भेटला पाहिजे, पण हा कुठपर्यंत रोजगार भेटतो, कुठपर्यंत स्थलांतर होतात लोक, याच्यात गांभीर्याने लक्ष घालणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
कारण की जोपर्यंत गांभीर्याने लक्ष घालत नाही आणि अधिकारी असे असले की कोणाचा धाक नसल्यासारखं, वचक नसल्यासारखे ते मनमानी कारभार चालू आहे. ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, रोजगार सेवक, ग्रामसेवक यांच्यावर कोणाचा दबाव नाही आहे. त्यामुळे सगळा भ्रष्टाचार आणि संगनमताने झालेला भ्रष्टाचार हा, कारण की या संगनमताशिवाय होऊ शकत नाही.
बरोबर. बरोबर.
आणि वारंवार तिथं प्रशासनाला दात मागून दात न भेटणं आमच्यापाशी आज शेवटचा पर्याय राहिला.
बरोबर.
याच्यावर तर आम्हाला 8 ते 10 दिवसात उच्चस्तरीय चौकशी नाही झाली तर आम्ही नंतर आमरण उपोषण करू किंवा कुठल्याही वेळेस येऊन आम्ही दोघांपैकी एक जण आत्मदहन करणार मंत्रालयासमोर.
मंडळी तुम्ही बघू शकता प्रत्येकाचा हा तळतळाट हा सरकारला होतोय. मला वाटतं मी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो सर्व मंडळींना की तुम्ही प्रत्येक गावामध्ये भ्रष्टाचार होतच आहे आणि माझ्या देखील गावामध्ये भ्रष्टाचार होतोय, तर तो देखील मी तुमचा सपोर्ट जर मिळाला तर तोही मी तुमच्यासमोर पुढे आणण्याचा प्रयत्न नक्की करेल. हे दादा 17 तारखेला, 27ला ना, 27ला निघाले. आज 12 दिवस झाले. मंत्रालयाला पोचायला मला वाटतं इथून एक 60 ते 70 किलोमीटर आहे. ते बोलतात 2 ते 3 दिवसामध्ये मी मंत्रालयामध्ये पोचणार आहे. खरोखर तुम्ही बघू शकता एवढं ऊन लागतं आहे, घाम वगैरे एवढा येतो. AC जे लोक ACमध्ये बसतात त्यांना काहीच कळणार नाही. जे उन्हातान्हात किंवा शेतकरी आहेत त्यांना ह्याची जाणीव होणार आहे. मी एवढंच सांगून इच्छितो की हा व्हिडिओ जेवढा शेअर करता येईल तेवढा शेअर करा आणि या मित्रांना, या मंडळींना, या माझ्या.